मी दीपक सोनवणे, आपल्या इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण घेतो आहेत आपल्या शेतातील किमती गवत, ज्या आपण बांधावर किंवा आपल्या शेतामध्ये जे उगवतो आणि ते आपण काहीही कामाचं नाही म्हणून ते काढून फेकून देतो आणि ज्याला आयुर्वेदात अतिशय महत्त्वाचं स्थान आहे, अशा काही महत्त्वाच्या वनस्पतीची आपण काही टप्प्यांमध्ये ओळख करून देत आहोत. हां, याची डिटेल व्हिडिओ पुढच्या याच्यामध्ये सिरीजमध्ये आपण देणारच आहोत की त्याच्या औषधी उपयोग, त्याचं सध्याचं मार्केट, त्या कशात वापरली जातात, हे सगळं देणार आहोत. फक्त एवढंच आहे की ह्या वनस्पती आपण दुर्दैवाने आपल्याला त्याची जाणीव नसल्यामुळे आपण गवत म्हणून किंवा आपल्याला त्रासदायक वीड म्हणून हे आपण तणनाशक मारतो किंवा हे काढून फेकून देतो. त्याची ओळख व्हावी हा एक मात्र उद्देश. आवळा, भुई आवळा म्हणून आपण ज्याला ज्याची आयुर्वेदात अतिशय त्याला आयुर्वेदात चांगलं स्थान आहे, ते हे आपल्या शेतात हे गवत म्हणून आपण म्हणजे हे उपटून फेकतो. ह्याला आवळ्यासारखे पानाला खालून मागच्या बाजूला ही फळं आहेत. ही फळं पडून हेच याचं बीज आहे. ही दरवर्षी उगवत राहतात आणि आपण वीड म्हणून ते काढून फेकतो. आयुर्वेदात अतिशय महत्त्वाची असलेली ही वनस्पती आणि दुर्दैवाने आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण हे गवत म्हणून काढून फेकतो. हे साधारण 1-1.5 फूट वाढणारं, 2 फुटापर्यंत वाढणारी ही वनस्पती आहे. हिचा आपण पुन्हा डिटेल व्हिडिओ करून देणार आहोत. धन्यवाद.